हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात आणि जाहिराती येण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण असे अपडेट प्राप्त झाले असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नववी ते बारावीच्या पात्र शिक्षकांसाठी किंवा पात्र उमेदवारांसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण असा अपडेट आला असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, education dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला व्हिजिट केल्यानंतर पवित्रपोर्टल या टॅब अंतर्गत सूचना प्राप्त झालेल्या असून जाहिरात भरण्यासाठी सूचना पाहूया. एक रिक्त पदापैकी एखाद्या काही पदाबाबत माननीय न्यायालयात मान्यतेबाबत प्रकरण प्रलंबित असेल अथवा उच अन्य उचित कारणाने रिक्त पदे भरणे शक्य नसल्यास अशी पदे वगळून संस्थांनी रोस्टरची माहिती भरावी. शिक्षणाधिकारी यांनी व्हेरीफाय केल्यानंतर जी पदे जाहिरातीसाठी मान्य केली आहेत त्या सर्व पदांची जाहिरात देणे बंधनकारक आहे, त्याशिवाय जाहिरात पूर्ण होणार नाही. इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी ते बारावी या गटातील पदभरतीसाठी स्थानिक संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था जाहिरात देऊ शकतील. संस्थेने ज्या माध्यमातून बिंदुनामावली तपासलेली असेल असे माध्यम रोस्टर भरताना आणि जाहिरात क्रिएट करताना निवडावे. मराठी माध्यमाची शाळा आहे व सदर शाळेस विज्ञान शाखा संलग्न आहे. विज्ञान शाखेचे पद भरताना फिजिक्स, केमिस्ट्री एक्सेट्रा भरताना माध्यम मराठी राहील. तसेच रोस्टर भरतानाही माध्यम मराठी राहील. रात्र शाळांना जाहिरात द्यावयाची असल्यास नाईट स्कूल या टॅबसमोर यस क्लिक करावे. रात्र शाळा वगळून अन्य शाळांनी नो या टॅबसमोर क्लिक करावे. जाहिरातीसाठी विषयनिहाय पदाची मागणी नोंदवताना शालेय शिक्षण विभाग व क्रीडा विभागाच्या शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणवीस अभ्यासावा. इयत्ता सहावी ते आठवी गटासाठी भाषा, गणित, विज्ञान, गणित विज्ञान व सामाजिक शास्त्र या विषयासाठी जाहिरात देता येईल. संस्थेला फक्त गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असेल तर गणित विषय निवडावा. संस्थेला फक्त विज्ञान विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असेल तर विज्ञान विषय निवडावा. संस्थेला गणित विज्ञान दोन्ही विषय शिकवू शकणारा शिक्षक पाहिजे असेल तर गणित विज्ञान विषय निवडावा. नववी ते दहावीसाठी भाषा, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र, शारीरिक शिक्षण या विषयासाठी जाहिरात देता येईल. संस्थेला फक्त गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असेल तर गणित विषय निवडावा. संस्थेला फक्त विज्ञान विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असेल तर विज्ञान विषय निवडावा. गणित विज्ञान दोन्ही विषय शिकवू शकणारा शिक्षक पाहिजे असेल तर गणित विज्ञान दोन्ही विषय निवडावे. संस्थेत इतिहास व भूगोल या विषयासाठी शिक्षक पाहिजे असल्यास त्याप्रमाणे जाहिरातीमध्ये मागणी करता येईल. इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र या विषयापैकी शिक्षक पाहिजे असल्यास सामाजिक शास्त्र विषय निवडावा. शारीरिक शिक्षण या विषयासाठी पूर्णवेळ कार्यभार उपलब्ध असल्यास शारीरिक शिक्षण विषय निवडावा.
इयत्ता अकरावी ते बारावी या गटासाठी फक्त पूर्णवेळ पदासाठी जाहिरात देता येईल. एकंदरीतच काय पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरती संदर्भात जाहिरात येण्याबाबत एक महत्त्वाचं असं हे अपडेट असून आता जाहिरात येण्यास सुरुवात झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण आजपासून या ठिकाणी या जाहिराती पवित्र पोर्टलवरती अपलोड करायला सुरुवात झाल्याचं सुद्धा समजत आहे. विशिष्ट जिल्हा परिषदेमधून उदाहरणार्थ रत्नागिरी जिल्हा परिषदेचं उदाहरण जर घेतलं तर आत्ताच या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती जाहिरात अपलोड करण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे अशी माहिती खात्रीलायक वृत्ताकडून समजत आहे. एकंदरीतच सर्व जिल्ह्यातून या जिल्हा परिषदेतील किंवा इतर संस्थेच्या रिक्त पदाची माहिती असेल, ही रिक्त पदाची माहिती भरण्याबाबत कार्यशाळा असतील, या कार्यशाळा घेऊन ही माहिती भरली जात आहे आणि लगेच जाहिरात पवित्र पोर्टलवरती प्रसिद्धसुद्धा केली जात आहे. त्यामुळे पवित्र पोर्टलवरती या शिक्षक भरतीच्या सर्व जाहिराती येणार आणि त्यात कोणतीही शंका नाही. आणि सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे इयत्ता नववी ते दहावीच्या विषयांना शिकवणाऱ्या शिक्षकांची सुद्धा जाहिराती येणार आहेत. म्हणजे जे नॉन टी ई टी आहेत त्यांच्यासाठी ही दिलासादायक बातमी आहे. आणि अकरावी ते बारावीसाठी सुद्धा शिक्षक भरतीच्या जाहिराती येणार आहेत. म्हणजे नववी ते बारावीसाठी स शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी ही आनंदाची बातमी असेल की या ठिकाणी नॉन टी ई टी असलेल्या शिक्षकांना बऱ्याच वेळा कमेंट बॉक्समध्ये कमेंट येत होत्या की सर या ठिकाणी नववी ते बारावीसाठी कोणत्याही प्रकारची रिक्त पदाची माहिती उपलब्ध होताना दिसत नाही आहे आणि मग आमची पदं भरली जाणार की नाही अशी एक शंका उमेदवारांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होती आणि ती असणं साहजिकच आहे. वास्तविक पाहता जिल्हा परिषद एक ते पाच, सहा ते आठच्या रिक्त पदांची माहिती सर्रास उपलब्ध होताना दिसून येत होती. मात्र आठ नववी ते दहावी, अकरावी ते बारावी या शिक्षक पदांची रिक्त पदांची माहिती मात्र कुठेही उपलब्ध होत नव्हती. याचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे संस्थेने त्यावेळेस रोस्टर असेल किंवा बिंदुनामावली असेल, ही बिंदुनामावली तपासणी असेल किंवा या पवित्र पोर्टललाच विरोध करण्यात आलेला होता, त्यामुळे ही रिक्त पदच दाखवण्यात आलेली नव्हती. आत्ता मात्र संस्थेला दहा उमेदवार एकाच दहा दिल्यामुळे त्या ठिकाणी संस्थांनी याला हिरवा कंदील दिलेला असून ह्या शिक्षक भरतीला रिक्त पदांची जाहिराती आत्ता पवित्र पोर्टलवरती नववी ते बारावीसाठी निश्चितपणानं दिसणार आहे. एकंदरीतच काय की बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असलेली शिक्षक भरती, जसं की काही विद्यार्थ्यांचं मत होतं की यावेळीपेक्षा या अगोदर कोणतीही भरती इतकी प्रतीक्षित किंवा चर्चेत राहिलेली नसेल, अशी चर्चेत असणारी भरती शेवटी पूर्णत्वाकडे जाते आणि येत्या काही दिवसातच आपणाला ही जाहिरात पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरतीची पाहायला मिळेल. आणि जेव्हा ही शिक्षक भरतीची जाहिरात पवित्र पोर्टलवरती पाहायला मिळेल तेव्हा लाखो D T Ed B Ed भावी शिक्षकांच्या मनामध्ये आनंदाचं वातावरण असेल, ते आनंद दहा वर्षाचा आनंद असणार आहे. त्यामुळे ही शिक्षक पदाची बाहेर जाहिरात येताना सुद्धा महत्त्वाचं असं आहे की जास्तीत जास्त शिक्षक पदाची जाहिरात येणं गरजेचं आहे. माझ्या मते तर जवळपास चोवीस हजारापेक्षा जास्त शिक्षक पदाची जाहिरात येवो, जेणेकरून सर्व लाखो D T Ed B Ed बांधव असतील जे उमेदवारीच्या प्रतीक्षेत आहेत किंवा शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहे, या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवारांना दिलासा मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.